नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमस्कार मित्रांनो, मी सिध्दार्थ मगर. आज LOKJYOTI MARATHI YouTube चॅनलवर एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. मी एक शिक्षक, समुपदेशक. आजचा विषय आहे की विद्यार्थ्यांची उन्हाळी सुट्टीमध्ये त्यांच्या सुट्टीचा सदुपयोग कसा करावा. खरंच उन्हाळी सुट्टी म्हटलं की आपलेही बालपणी आपण आठवले की आपल्याला मजा वाटायची. साधारणतः एप्रिल मे हा महिना सुरू झाला की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता असते, सुट्टी लागणार, सुट्टीमध्ये कशी मजा करायची, यांची उत्सुकता त्यांच्या परीक्षेच्या काळापासून सुरू झालेली असते. साधारणतः ही उत्सुकता पालकामध्ये सुद्धा असते, परंतु ही का जास्त काळ टिकत नाही. कारण आपण बघतो हल्ली मुलांमध्ये जी उत्सुकता सुट्टीची असते ती 1-2 दिवस घरामध्ये राहिल्यानंतर किंबहुना त्यांच्या 2 दिवसाच्या प्रत्येक तासामध्ये बदललेली दिसते, कंटाळवाणं वाटायला लागतं आणि तीच उत्सुकता आता पालकांचीही कमी झालेली असते. कारण मुलांची कंटाळवाणी अवस्था, काय करावं, घरात बसून काय करावं, मुलं फार तर मग मोबाईल बघतील, TV बघतील, परंतु पालकासमोर हा मोठा प्रश्न असतो की आता पुढील 1 महिना, 1.5 महिना यांच्या सुट्टीचा सदुपयोग कसा करायचा. परंतु खरं जर असं म्हणतात की खऱ्या विद्यार्थ्यासाठी सुट्टी ही नसतेच, सुट्टी ही त्यांच्यासाठी एक नवीन शिकण्याची संधी असते. परंतु आपण विद्यार्थ्यांना, मुलांना पर्याय देत नसल्यामुळे मुलामध्ये या सुट्टीमुळे कंटाळवाणी अवस्था निर्माण होते. मग पालकांनी या संदर्भात सतर्क कसं राहिलं पाहिजे. आपणही आपल्या बालपणी शालेय जीवनामध्ये अनेक सुट्टींचा अनुभव घेतलेला आहे. आपण त्या काळात काय करायचो, आपलं जीवन कसं होतं, आपल्याकडे एवढे मनोरंजनाचे साधनं नसतानाही आपण त्या सुट्टीचा खूप छान पद्धतीने सदुपयोग करायचो. मग हल्लीच्या मुलांमध्ये आपण ते का करू शकत नाही किंवा त्या मुलांना ते आनंद का देऊ शकत नाही? तर याकडे बारकाईने जर लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येतं की पालक, दोन्ही पालक, आई वडील असतील, ते कामाला जातात, घरामध्ये त्यांना वेळ देण्यासाठी तेवढा पुरेसा वेळ नसतो. घरामध्ये पूर्वीच्या काळासारखं संयुक्त कुटुंब पद्धत नाही, विभक्त कुटुंब झाल्यामुळे आपलं पाल्य घरामध्ये एकटंच असतं आणि त्याच्यासमोर ही मोठी समस्या असते की आपल्या मुलांचा या सुट्टीचा सदुपयोग कसा करता येईल. मग त्यांच्या पुढे पर्याय निर्माण होतो तो म्हणजे उन्हाळी शिबिर. मग उन्हाळी शिबिरामध्ये काय करतात तर मग वेगवेगळ्या शिबिरांना मुलं पाठवले जातात, परंतु हा त्यांच्या समोरचा पर्याय नाही. कारण आपण एका ठिकाणाहून म्हणजे एका मुलांसाठी ते एक कोंडवाडा म्हणल्यासारखं राहील की एका पारतंत्र्यातून काढून दुसऱ्या पारतंत्र्यात टाकण्यासारखं झालं. त्यांना स्वतंत्र जीवन जगण्यासाठी ही सुट्टी हवी असते, कारण माणसांचा हा एक नैसर्गिक गुण आहे की आपल्यामध्ये जे असं नैसर्गिक भावना, नैसर्गिक विचार करण्याची क्षमता ही निसर्गतः आली पाहिजे. त्यासाठी या सुट्टीचा सदुपयोग झाला पाहिजे. तर आपणही आपल्या बालपणी खूप खेळायचो, म्हणजे तन मन धन विसरून, सर्व बाबी विसरून आपण खेळायचो, आनंद घ्यायचो. तो आनंद हल्लीच्या मुलांना घेताना आपण पाहत नाही. मग घरामध्ये बसून काय करतात तर मग ते जास्त खूप वेळ झोपणार, TV बघणार, मोबाईल बघणार. मग त्यांना मैदानी खेळ खेळण्यासाठी जागाच उपलब्ध नाही किंवा त्यांच्यासोबत खेळण्यासाठी कोणीच उपलब्ध नाही. मग अशा वेळेस पालकांनी खूप काही त्यांना आपल्या आवडीचे, मुलांच्या आवडीचे छंद त्यांच्या पद्धतीने निसर्गता करण्यासाठी आपण पर्याय दिले पाहिजे. मग काय पर्याय देऊ शकतो आपण, तर पालकांनी स्वतः त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे. मग प्रत्येक पालकांना वेळ भेटेल तसं नाही, पण जो वेळ भेटतो तो उपयोगी आणला पाहिजे. त्या मुलांसोबत गप्पा करा, संवाद झाला पाहिजे. मुळात सुट्टी ही मुलांसाठी कुटुंबात त्यांचा संवाद घालण्यासाठी, त्यांचे उपजत गुण, त्यांच्यामधला भावनिक संवाद वाढवण्यासाठी ही सुट्टी असते आणि त्यामुळे कुटुंबात जास्तीत जास्त वेळ त्या मुलांचा गेला पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना पालकांनी स्वतः बसून गप्पा मारल्या पाहिजे, त्यांच्या काय इच्छा आहेत, काय त्यांच्या पुढे भविष्याबद्दल काय विचार आहेत ते जाणून घेतले पाहिजे. त्याचबरोबर छोटे मोठे खेळ खेळा, चालेल, त्यांच्यासोबत तुम्ही कॅरम खेळा, त्यांच्यासोबत तुम्ही गाण्याच्या भेंड्या खेळा, त्या घरामध्ये बसल्या बसल्या खेळण्यासारखे खेळ आहेत ते खेळा. म्हणजे मुलांना विरंगुळा वाटला पाहिजे, कंटाळा नको. आणि मग अशा वेळेस आपण आणखी खूप काही गोष्टी करू शकतो की त्यांना प्रत्येक तासाला असं वाटलं नाही पाहिजे काय करावं, कंटाळा वाटला. बघा, घरात आई असेल, आई त्याला बाजारात, स्थानिक बाजारपेठेमध्ये घेऊन जाऊ शकते, भाजी मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकते. म्हणजे विद्यार्थ्याच्या वयानुसार आपण त्यांना कामं देऊ शकतो की त्यांना भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर ही भाजी कशी आहे, ते गवार असेल, भेंडी असेल, ज्या भाज्या असतील त्यांचे भाव काय असतात.
ते कसा व्यवहार केला जातो, त्या स्थानिक बाजारपेठेची माहिती त्यांना करून द्या. त्या भाज्या घरी आणल्यानंतर कोणत्या भाज्या चिरायच्या असतात, त्या भाज्या कशा निवडायच्या असतात, त्याच्या व्यवस्थित कशा ठेवायच्या असतात ते शिकवा. म्हणजे मुलांना त्या कामामधून त्यांना शिकताही आलं पाहिजे आणि त्यांना त्या कामाचा बोजाही नाही वाटला पाहिजे. कारण की ही काळाची गरज आहे की त्या मुलांना या अनौपचारिक शिक्षण जे अनुभवातून मिळणार आहे ते देता आलं पाहिजे. तुम्ही पाककला शिकवा, हसत खेळत लहान मुलं असतील तर त्यांना मदत करा की ही भाजी बनवायची किंवा हा पदार्थ बनवायचा आहे, त्यासाठी तुम्ही मदत करू शकता. त्यांना आनंद होतो की आपण पहिल्यांदा काहीतरी बनवतो. मुलीनेच बनवलं पाहिजे असं काही नाही, मुलांनाही शिकवा, काळाची गरज आहे ती. कारण की यापुढे फक्त एक कुटुंब किंवा एक घरातली काम करणारे असं नाही, तर दोघंही काम करतील, दोघंही बाहेर काम करतील, दोघंही घरात काम करतील. तर सुखी कुटुंब करण्यासाठी मुलांना शिकवा आहे. त्यांनी जो पदार्थ बनवला आहे त्याचं कौतुक करा. मोठे मुलं असतील तर त्यांच्या हातामध्ये किचनचा ताबा देऊन टाका, ते छान पद्धतीने हाताळतील. आणि त्याने केलेला पदार्थ जरी थोडा बरोबर झाला नसेल तर तुम्ही कौतुक करा, आनंदाने खा, एकत्र बसून खा. अशा विविध पद्धतीने आपण त्यांचं मनोरंजन किंवा त्यांच्या सुट्टीचा सदुपयोग करू शकतो. त्याचबरोबर साधं तुम्ही बँकेत जाताय, जा घेऊन मुलांना, त्यांना बँकेचे व्यवहार कळू द्या. ही स्लिप आहे, पैसे काढण्याची कोणती, भरण्याची कोणती, पैसे काढल्यानंतर ते कसे सांभाळायचे असतात, किंवा बँकेतले प्रत्येक काउंटरची माहिती, कॅशियर कुठे असतो, पावती कुठे भरून द्यायची असते, बँकेतले व्यवहार माहीत होऊ द्या. म्हणजे स्थानिक ज्या ज्या शाळेमध्ये तुम्हाला पुस्तकी ज्ञानातून भेटणार आहेत, परंतु इथं प्रत्यक्ष ज्ञानामधून त्या गोष्टी त्यांना भेटू द्या. म्हणजे प्रत्येक तुम्ही मोठ्या पिकनिकला घेऊन जाणार, मग त्यांना खूप आनंद होणार, अशाच गोष्टी केल्या पाहिजे असंही नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमधून त्यांना ते शिकवू शकतो. त्याचबरोबर तुम्ही एखादं छोटंसं गार्डन फुलवा, त्या ठिकाणी त्यांना रोपं लावायची शिकवा, ते कसे वाढतात, कोणतं बी लावल्यानंतर कसं होतं. किंवा तुम्ही जर गावाकडे जात असाल तर स्थानिक शेतामध्ये जा, शेतकऱ्यांची माहिती मिळू द्या, शेतामध्ये कसे पीक घेतले जातं, तिथले कोणकोणते अवजारं असतात, ते प्रत्यक्ष अनुभव घेऊ द्या त्यांना. आणि खरंच सुट्टीमध्ये मोठी पिकनिक किंवा दूरची टूर काढण्यापेक्षा आणि दूरचा निसर्ग बघण्यापेक्षा आपल्या आजूबाजूचा निसर्ग पहिला त्यांना बघू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना नातेवाईकामध्ये जावं. नातेवाईकामध्ये गेल्यानंतर त्यांना त्यांच्याशी कसं बोलायचं, कसं वागायचं, आदर कसा असतो, नातेवाईकामध्ये वागताना कोणते मॅनर्स आपल्याला ठेवावे लागतात ते शिकता आलं पाहिजे. काय होतं हल्ली मुलांकडे इंटेलिजन्स खूप आहे, बुद्धिमत्ता खूप आहे, पण भावनिक बुद्धिमत्ता नाही. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ता मुलांकडे आली पाहिजे. त्यांना कोणाशी कसं वागलं पाहिजे, मोठ्यांचा आदर कसा केला पाहिजे, एखाद्या दुःखामध्ये एखाद्या सुखामध्ये कसं सहभागी होता आलं पाहिजे, हे अनुभव आपण पालक म्हणून त्यांना देऊ शकतो.
आर्थिक नियोजन त्यांना देऊ शकतो. त्यांना घरामधल्या छोट्या मोठ्या गोष्टी दुकानावरच्या असतील आणण्यासाठी किंवा घरामध्ये बचत कशी करायची असते, त्या बचतीतून आपण वेगळा आनंद त्या मुलांना भेटतो बचत केल्यानंतर. ते पैसे स्वतःचे असतात त्यांचे, ते पैसे ते खर्च कसे करायचे असतात, किंवा तुम्ही त्यांच्याकडून बचत केलेले पैसे घेऊन बघा, त्यांनाही आनंद होईल की आपण मोठ्यांना पैसे दिले. किंवा त्यांना त्यांच्याकडे कमी पैसे उरल्यानंतर त्यांना काय वाटतं हे त्यांना कळू द्या. अशा खूप गोष्टी आहेत. छोट्या छोट्या हस्तकला असतील घरातल्या, त्या त्या त्यांना शिकवा, त्यांना करू द्या आनंदाने. म्हणजे शिबिराला पाठवून त्यांना एखाद्या शाळेत पाठवल्यासारखं पुन्हा अनुभव न येता प्रत्यक्ष कृतीमधून त्यांना अनुभव येऊ द्या. आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये जे आपण ज्ञान घेतो ते चिरकाल आपल्या बुद्धीमध्ये टिकतं. छोटे मोठे गाण्याच्या भेंड्या करू शकतो, प्रश्न म्हणजे करू शकतो आपण, साधे साधे स्थानिक प्रश्न विचारू शकता, जे त्यांना आवडीचे आहेत अशा क्षेत्रातले प्रश्न विचारू शकता. म्हणजे त्यासाठी त्यांना तुम्हाला खूप मोठी मेहनत घेण्याची आवश्यकता आहे असंच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठे मोठे जे लेखक झालेत किंवा साहित्यिक झालेत, विचारवंत झालेत, त्यांच्यासाठी ही सुट्टी खूप महत्त्वाची असायची. कारण की ते अवांतर पुस्तकं जे असतात, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त कथा असतील, गोष्टी असतील, छोटे छोटे पुस्तकं असतील, एखाद्या विचारवंतांची पुस्तकं असतील, हे पुस्तकं वाचण्यासाठी हाच वेळ असतो तो महत्त्वाचा असतो. कारण की आपण शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना आपल्याला क्रमिक पुस्तकातून बाहेर येणं खूप कठीण जातं, कारण की तिथं आपल्याला अभ्यास करायचा असतो आणि त्यामुळे हा वेळ असतो तो खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे करणाऱ्यासाठी खूप महत्त्वाची ही एक गोष्ट आहे की तुम्ही तिथे अवांतर पुस्तकांचं वाचन करू शकता. अवांतर पुस्तकाची आवड निर्माण झाल्याबरोबर तुम्ही तुमचं साहित्य निर्माणसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही तिथं छोटे छोटे गोष्टी तयार करू शकता. करतात मुलांना खूप आपण छान एखाद्या गोष्टीचं कौतुक केलं की ते स्वतः दुसरी गोष्ट तयार करतात, एखादे बडबडगीत तयार करतात. तर अशा पद्धतीसुद्धा आपण त्याच्यामध्ये मुलांना त्याचा अनुभव देऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही साध्या साध्या गोष्टी त्यांना घरामध्ये बसल्या बसल्या शिकवू शकता. म्हणजे शिकलेच पाहिजे असं नाही, ते त्यांच्या पद्धतीने सुद्धा करू शकतात. एखादी कृती करायला दिली तर ते त्या छान पद्धतीने त्या म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूसुद्धा ते बनवू शकतात. आणि या प्रत्येक गोष्टीचा त्यांना आणखी एक त्याच्यामध्ये आवड निर्माण करण्यासाठी करा की प्रत्येक गोष्टीचं रेकॉर्डिंग करायला सांगा की आपण केलेल्या गोष्टी ह्या आपण नंतर बघितल्यानंतर आपल्याला किती आनंद होतो की आपण ह्या ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हे केलं होतं. तुम्ही पण बघा, मोठे व्यक्ती आपण सुद्धा आपले अनुभव सांगताना आम्ही असं केलं होतं, आम्ही तसं केलं होतं, आमच्या जीवनामध्ये आम्ही खूप आनंद घेतला सुट्टीचा. हे केव्हा सांगतो आपण? जेव्हा आपण हे केलेलं असतं. परंतु मुलं प्रत्येक पिढीतले मुलं हे करू शकतात, पण आपण त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करतो किंवा त्यांना त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करून देऊ शकतो हे आपल्यावर डिपेंड आहे. म्हणून पालकांनी या गोष्टीमध्ये सुद्धा सतर्क असलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना या सुट्टीचे अनुभव लिहायला सांगा की आज दिवसभरात आपण ही सुट्टी कशी घालवली, उद्याची सुट्टीचं प्लॅनिंग त्यांना करायला सांगा. म्हणजे एक विशिष्ट प्लॅनिंगनुसार जर सुट्टी असेल किंवा मग तुम्ही त्या विद्यार्थ्यांना, मुलांना तशा पद्धतीचं तसं वातावरण निर्माण करून द्या, त्यामध्ये ते बदलतील आणि स्वतःला बदलतात. त्याचबरोबर त्यांना व्यायामाचं महत्त्व सांगा की या सुट्टीमध्ये आपण फक्त आरामच करणार आहोत, त्यामुळे स्थूलत्व निर्माण होईल आपल्यामध्ये. असं न होता की थोडा वेळ म्हणजे दिवसातला आपला अर्धा तास असेल, 15 मिनिट असेल, तो योगासन करायला सांगा किंवा एखादा शारीरिक व्यायाम करायला सांगा, ज्यामधून त्यांच्यामध्ये तंदुरुस्तता निर्माण होईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणारा घटक आपल्याला याच्यामध्ये निर्माण करायचा आहे. सुट्टी म्हणजे फक्त आराम करण्यासाठी नाही, तर ही सुट्टी म्हणजे नवीन शिकण्यासाठी आहे आणि ते नवीन शिकत असताना ते अनौपचारिक पद्धतीने आणि नैसर्गिक पद्धतीने शिकता आलं पाहिजे. हे आपल्या प्रत्येक पालकांनी मुलामध्ये रुजवलं पाहिजे, तसं वातावरण निर्माण करून दिलं पाहिजे. फक्त हां, आणखी तुम्ही मोबाईलचा उपयोग तुम्हाला करायचा असेल तर करू शकता, पण त्याच्यामधून काय करता येईल आपल्याला, तर त्यामध्ये वेगवेगळ्या कृती करायला शिकवलेल्या असतात, त्या कृती करायला लावा. म्हणजे एखाद्याला नृत्य करायची आवड असेल तर ते नृत्य त्याला त्याच्यामधून दाखवा यूट्यूबवरून, किंवा एखादा प्रश्नमंजुषेचे प्रश्न असतील ते घ्या त्याच्यामधून, किंवा पाककला कशी शिकायची असते ते त्याच्यातून घेता येईल. म्हणजे मोबाईल वापरायचा आहे तर ठीक, फक्त गेम खेळणे किंवा मग तासन तास त्याच्यावर काहीतरी कार्टून बघत राहणे, या गोष्टीपासून आपण काहीतरी वेगळं करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक पालकांनी या गोष्टीकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून प्रत्येक जशी आपली सुट्टी आपण आपल्या अनुभवातून शिकत गेलो, तसं येणाऱ्या पिढीची सुट्टीसुद्धा, उन्हाळ्याची सुट्टीचं नियोजनसुद्धा आपण केलं पाहिजे. आणि त्यासाठी खूप काही आपल्याला म्हणजे कोण्या तज्ज्ञाकडे जाण्याची किंवा कोणत्या शिबिराला जाण्याची अशी अजिबात गरज नाही. आपण आपल्या पद्धतीने त्या मुलांना म्हणजे सतत कार्यमग्न ठेवलं पाहिजे, एवढंच माझा सांगण्याचा उद्देश आहे. आणि या पद्धतीने सर्व मुलांची उन्हाळ्याची सुट्टी आनंदात जाईल असा मला विश्वास आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आपल्या मराठी LOKJYOTI MARATHI यूट्यूब चॅनलने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.